महिला स्टॉलमध्ये बसून घेईल, सर्व विंग्स मोकळे झाले पाहिजेत. कॅमेरा आलेला आहे, माननीय मंत्री महोदयांचा आगमन झालेलं आहे. पूर्ण विंग मोकळी पाहिजे. एक महिला एक स्टॉलमध्ये थांबेल, बाकीच्या सर्व टाइम करायचं आहे. संपूर्ण विंग मोकळी करा पटकन.
मध्ये लखपती दिदीनी बसायचं आहे. स्वागतम, सुस्वागतम, शुभ स्वागतम. मान्यवरांचं या ठिकाणी प्रदर्शनात त्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत. महिला स्वयंसहाय्यता समूहाने उत्पादित केलेल्या वस्तूंचे जिल्हास्तरीय विक्री प्रदर्शन मिनी सरस मानिनी जत्रा उद्घाटन समारंभ. मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी फीत कापून स्टॉलचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. प्रदर्शनाचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे.
पित्त होत नाही, कॅल्शियम आणि
स्टॉलला मान्यवर भेटी देत आहेत.
पोटाचा त्रास होत नाही काही. हा, घरी आपण बनवतो.
उमेद.
दिल्लीवरून येतं याचं आपल्याला आणि केळीचं नाशिकवरून येतं.
समुदायांना एक नवं आकार देण्याचं या संकल्पना योजनेनं काम केलं ते म्हणजे उमेद. गांधीजी म्हणायचे की कल्याण करायचं. खेड्यांकडे पावले चालत चालत
आणि नाशिकवरून केळीचं आहे.
ते एका सक्षमीकरणाच्या दिशेने पुढे लागले. घरातील महिला शिकल्या पाहिजे, त्यांच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे. या ठिकाणी मान्यवरांचं आगमन झालेलं आहे. माननीय नामदार श्री जयकुमार गोरे साहेब, मंत्री ग्राम विकास व पंचायत राज, महाराष्ट्र राज्य.
त्याच्यावरती सगळं केरळवरून खोबरं आणतो आणि त्याच्यापासून काळ्या
हॅलो. राज्यातील ग्रामीण भागातील गरिबी निर्मूलनासाठी महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाच्या माध्यमातून प्रयत्न राहिलं, मात्र त्याच्यातून एक सुगंध दरवळत राहिला तो. राज्यातील ग्रामीण भागातील गरिबी निर्मूलनासाठी महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाच्या माध्यमातून तसेच उपस्थित सर्व माता भगिनींचे या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत आहे. माननीय मंत्री महोदय हे प्रत्येक स्टॉलला भेट देत आहेत, आपुलकीने जाणून घेत आहेत की ते जे काही प्रोडक्ट निर्माण केलेलं आहे.
माननीय नामदार श्री जयकुमारजी गोरे साहेब, मंत्री ग्रामविकास.
राहिलं नाही आता, त्याच्या पुढे गेल्यात महिला आमच्या. खाद्यपदार्थाच्या पलीकडे जाऊन आता वेगळे वेगळे स्वतःचे प्रोडक्ट उभं करण्यामध्ये महिला भगिनी, अगरबत्ती बघितला ते कुठली अंकुर अंकुर अगरबत्ती होती, अशा अनेक ब्रँड तुम्हाला सांगता येतील की ते आमच्या महिला भगिनींनी स्वतःच्या ताकदीवर त्याचं ब्रँडिंग पण केलं आहे. ज्या ठिकाणी आपल्याला विक्रीची संधी मिळेल तिथं जाऊन स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं आहे. काही भगिनी सांगितले, मी परदेशात जाऊन आली, परदेशामध्ये जाऊन माझा सन्मान झाला. अशा अनेक भगिनी आहेत, त्यांना खऱ्या अर्थानं आपल्याला सगळ्यांना बळ देण्यासाठी आज सरकार आपल्या पाठीशी उभं आहे आणि आपल्या सगळी जिल्हा परिषद असेल, आपली सगळी यंत्रणा आपल्या सगळ्यांच्या पाठीशी उभ्या आहेत. कारण मोदीजींचं ठाम मत आहे, 50% महिला आहेत. जर देशातला 50% घटक जर अविकसित राहिला, जर तो कुणाच्या तरी मदतीवर अवलंबून राहिला 50% गट, तर तो देश कधीही विकसित देश होऊच शकत नाही. ही कल्पना आदरणीय मोदीजींनी आणली आणि म्हणून आज आमच्या महिला भगिनींना ताकद देण्यासाठी आदरणीय मोदीजींनी आपल्या सगळ्यांच्या पाठीशी उभं राहायचा निर्णय घेतला आहे. आणि क्रांती उभी केली आदरणीय. आता हे.